लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता अद्वैत कलाने मोठ्या धूमधडाक्यात राहुल नैनाचे लग्न लावून दिलेले असते. नैनाचे राहुलसोबत लग्न झाल्यावरती सुद्धा तिच्या मनात आणखीनही अद्वैतच येत असतो. तिचं आणखीनही अद्वैतवरती प्रेम असतं. रोहिणी सर्वांसोबत जसा गेम खेळली तसाच गेम आता कला तिच्यासोबत खेळणार असते आणि ती तिला खूप मोठी अद्दल घडवणार असते. राहुल नैनाचा गृहप्रवेश झाल्यानंतर ते दोघे त्यांच्या आयुष्याला नव्याने सुरुवात करणार असतात. तर आता राहुल नैनाचे लग्न कसे पार पडणार, नैनाच्या मनात कोणता विचार येत असतो व कला रोहिणीला अद्दल कशी घडवणार असते आणि त्यानंतर राहुल नैना त्यांच्या आयुष्याला नव्याने सुरुवात कशी करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे लग्नाच्या दिवशी सर्वजण अगदी नटून थटून राहुल व नैनाच्या लग्न सोहळ्याच्या तयारीला लागलेले असतात. परंतु कला तिथे खूप टेन्शनमध्ये असते, कारण कलाचा राहुलवरती विश्वास नसतो. तेव्हा तिथे अद्वैत कलाला म्हणतो की कला, आतापर्यंत जे काही झालं आहे ते बोलून आपला काहीच फायदा होणार नाही. तू आता देवाकडे एवढीच प्रार्थना कर की राहुल नैनाचं आयुष्य आणि त्यांचे लग्न सुखाने पार पडो. तर इकडे नैना लग्न मंडपामध्ये बसलेली असते, परंतु तिला मात्र राहुल सोडून अद्वैतचीच आठवण येत असते. ती अद्वैतसोबत लग्न मंडपात बसलेली हे सर्व तिला आठवत असतं. तर तिथे नैना राहुलकडे सोडून अद्वैतकडेच पाहत असते. तिचं आणखीनही अद्वैतवरती प्रेम असतं. तेव्हाच तिथे संगीता नैनाला म्हणते की तुझं लक्ष कुठं आहे, तुझ्या डोक्यात मगापासून काहीतरी वेगळंच चाललं आहे. तेव्हा नैना स्वतःच्या मनाशी म्हणते की मला हे काय होतंय, मला अद्वैतसोबत घालवलेले सगळे क्षण का आठवतायत? तर तिथे नैनाला काहीच कळत नसतं, ती खूप बेचैन होते. त्यानंतर कला नैनाला म्हणते की नैनाताई चल आपण आता विधीसाठी सुरुवात करूया. तेव्हा ते गुरुजी अद्वैतला सांगतात की ज्या दोन जोडप्यांचे लग्न आहे त्यांना मंडपामध्ये घेऊन या. तर तिथे राहुल आणि नैनाचं लग्न चालू असतं आणि तिथे नैनाच्या मनात आणखीनही अद्वैतचाच विचार येत असतो आणि ती अद्वैतकडे पाहत असते. परंतु इकडे राहुल नैनाला खूप मोठी अद्दल घडवण्यासाठी तिच्याशी लग्न करत असतो. तो तिथे कसाही वागत असतो, तो नैनाची जराशीही काळजी घेत नसतो. तर तिथेच अद्वैत कलाकडे पाहत असतो. तेव्हा अद्वैतला त्याच्या आणि कलाच्या लग्नातील सर्व क्षण आठवत असतात. अद्वैतने कलासोबत घेतलेले फेरे, कलाला घातलेलं मंगळसूत्र हे सर्व काही आठवत असतं.
तर राहुल नैनाचं लग्न पार पडल्यानंतर संगीता रोहिणीकडे जाते आणि तिला म्हणते की जर माझ्या नैनीचं काही चुकलं असेल, ती तुम्हाला रागाच्या भरात काही बोलली असेल तर कृपा करून तुम्ही तिला माफ करा. त्यानंतर ती आबाकडे जाते आणि ती आबांना सुद्धा रिक्वेस्ट करते. तेव्हा आबा त्यांना म्हणतात की तुम्ही तुमच्या मुलीची अजिबात काळजी करू नका, तुमची मुलगी या घरात खूप आनंदाने राहील. त्यानंतर राहुल नैना सर्वांच्या पाया पडतात व सर्वांकडून आशीर्वाद घेतात. त्यानंतर राहुल अद्वैतकडे जातो आणि त्याला म्हणतो की thank you bro, तू मला म्हटल्याप्रमाणे माझं आणि नैनाचं लग्न लावून दिलंस. त्यानंतर अद्वैत राहुल नैनाला म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचं आता लग्न झालेलं आहे, तुम्ही तुमचे आयुष्य खूप आनंदाने जगा. त्यानंतर सर्वजण एकमेकांना भेटतात आणि नैनाची पाठवणी करतात. तर तिथे नैनाला खूप रडू येत असतं. तेव्हा राहुल रोहिणीला म्हणतो की यांचं रडणं वगैरे हे लवकर होऊ शकत नाही का? मला यांची ही असली नाटकं बघू वाटत नाहीत. तेव्हा तिथे रोहिणी राहुलला शांत बसण्यासाठी सांगते. तेव्हा संगीता व दिनकर कलाकडे जातात. संगीता कलाला म्हणते की नैना तुझी बहीण आहे की नाही, मग आता तू तिची काळजी घेशील ना? तुम्ही आता चांदेकरांच्या घरी कोणताही विवाद करू नका. तेव्हा तिथे कला संगीताला म्हणते की हो आई, आता मला तिची काळजी तर घ्यावीच लागणार ना. त्यानंतर कला अद्वैतला म्हणते की राहुल जो काही बोलला आहे आणि त्याने ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि आपल्याला दिलेले वचन तो पार पाडेल का ते मी बघणारच आहे. तर तिकडे नैना राहुलला म्हणत असते की राहुल, मी तुला ज्या वेळेस लग्न करूयात असं म्हटलं होतं तेव्हा तू मला नाकारलं होतंस. तू माझ्यासारख्या मिडल क्लास मुलीसोबत कधीच लग्न करणार नाही असं म्हणाला होतास, तर मग आता तू माझ्यासोबत लग्न का केलंस? तेव्हा राहुल लगेचच नैनाला म्हणतो की कधी कधी माणसांकडून चुका होत असतात आणि त्या चुकांचा पछतावा त्या माणसाला नंतर होत असतो. माझ्यासोबत सुद्धा अगदी तसंच झालंय. मला असं वाटत होतं की कधी एकदा मी तुझी माफी मागेन. तो नैनाची माफी मागतो. तिथे राहुल नैनासोबत खोटं बोलून नाटक करत असतो, परंतु तिथे नैनाला मात्र या गोष्टी खऱ्याच वाटत असतात. राहुल तिथे नैनाची फसवणूक करत असतो आणि तो तिला गोड गोड बोलून जाळ्यात अडकवत असतो. तर इकडे कला आणि अद्वैत दोघेजण गाडीतून जात असतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की राहुलने आता नैनाची माफी मागितली आहे. कधी कधी माणसांकडून चुका होत असतात आणि आता राहुलने ती चूक सुधारली आहे. आणि कला आता तू बघशीलच, राहुल हा नैनाला खुश ठेवण्यासाठी खूप कष्ट सुद्धा करेल. तेव्हा कला म्हणते राहुल आताही खूप कष्ट करत आहे, तो खूप मोठं नाटक करून नैनाताईला खुश ठेवतच आहे ना. खरं तर तो राहुलचा खरा चेहरा नाहीये, तो नैनाताईसोबत खोटं नाटक करून आणखीनही तिला फसवतच आहे. तेव्हा तिथे नैना राहुलला म्हणते की तू माझ्यासोबत लग्न का केलंस? तेव्हा राहुल नैनाला म्हणतो की आधी तू मला सांग की तू माझ्यासोबत लग्न करायला तयार का झालीस?
तू आणखीनही माझ्यावरती तेवढंच प्रेम करतेस का? आणखीनही तुझ्या मनामध्ये मीच आहे का? आणि आजही तुला डोळे झाकल्यानंतर मीच दिसतो का? असे अनेक प्रश्न राहुल नैनाला विचारत असतो. असं म्हणून तो नैनाचे डोळे बंद करतो. तेव्हा तिथे नैनाच्या डोळ्यासमोर राहुल सोडून अद्वैतची प्रतिमा दिसते आणि तिला अद्वैतचा चेहरा दिसताच ती राहुलचा हात बाजूला करते. तेव्हा राहुल विचारतो, काय झालं, मी दिसलो ना तुला? तेव्हा नैना राहुलला हो म्हणते. नैना खूप बेचैन झालेली असते आणि तिला सतत अद्वैतचीच आठवण येत असते. तेव्हा राहुल नैनाला म्हणतो की जे झालं ते चांगलंच झालं, आपण आजपासून आता नव्याने सुरुवात करूयात. परंतु नैनाला राहुलचं बोलणं आवडलेलं नसतं. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यानंतर रोहिणी राहुल आणि नैना औक्षण करते आणि राहुल आणि नैनाचा गृहप्रवेश होतो. नैना आत असते. इतक्यातच नैनाचा तोल जातो आणि ती खाली पडत असते. इतक्यातच अद्वैत नैनाला धरतो आणि तो नैनाला म्हणतो की नैना सांभाळून, तुला आणखीन खूप चालायचं आहे आणि तू आत्ताच तुझा तोल घालवत आहेस. तेव्हा हे पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. राहुल नैनाला म्हणतो की नैना जरा सांभाळून, तुला काही झालं तरी नाही ना? तेव्हा नैना म्हणते मी ठीक आहे आणि ती राहुलसोबत पुढे जाते. तेव्हा रोहिणी सर्वांना रूममध्ये जायला सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता राहुल आणि नैनाचं लग्न झालेलं आहे, लग्न काय रोज रोज होत असतं का? आता आपण पुढील विधी करूयात. तेव्हा सर्वजण अंगठ्यांचा खेळ खेळतात. त्याचवेळी आबा राहुल आणि नैनाला म्हणतात की आजपासून तुमच्या आयुष्याला नव्याने सुरुवात होणार आहे. तुम्ही आता असा विचार करा की मागे काहीही झालेले नाहीये. तुम्ही झालं गेलं सर्व विसरून आता नव्याने सुरुवात करा. मला माहिती आहे की तुमच्यासाठी हे सर्व विसरणं अवघड आहे, परंतु हे तेवढंच गरजेचं सुद्धा आहे. तर आता मालिकेच्या पुढील भागात एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कला आणि अद्वैत आपल्याला एकत्र आलेले दिसणार आहेत. कला आता तिचे स्टोअर रूम सोडून अद्वैतच्या रूममध्ये येणार असते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.